Sudam Patil, जिल्हाध्यक्ष काँग्रेस पक्ष व सचिव महाविकास आघाडी यांच्या वतीने रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता काँग्रेस भवन पनवेल येथे लोकशाहीचा जागर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी माननीय विश्वास उडगी साहेब, अर्थशास्त्र विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपस्थित होते. लोकशाहीची मूल्ये जपणे, बेरोजगारी, मतदान चोरी या सर्व विषयात त्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. काँग्रेस भवन येथील कार्यक्रमात माजी आमदार बाळाराम पाटील, शिरीष घरत, जिल्हाप्रमुख शिवसेना, बबनदादा पाटील, शिवसेना उपनेते, नरेंद्र गायकवाड, अरविंद सोनटक्के, निरीक्षक चंद्रकला नायडू, शशिकला सिंह, जिल्हा कार्याध्यक्ष के एस पाटील, शशिकांत बांदोडकर, शंकर म्हात्रे, सुरेश पाटील, निर्मला म्हात्रे, नौफिल सय्याद, लतीफ शेख, विजय चव्हाण, प्रकाश म्हात्रे, देवेंद्र मढवी, ललिता सोनावणे, शबाना राजापकर, हेमराज म्हात्रे, शैलेश पाटणे, सुदेशना रायते, जयश्री खटकले, कलावती माळी, शाहिद मुल्ला, ताहिर खामकर, जोस जेम्स, जयेश लोखंडे, जयवंत देशमुख, बबन केनी, विजय केनी, अखिल अधिकारी, सुधीर मोरे, धरणीधर दवे, अमित दवे, रामचंद्र पाटील, शौकत खान, आर्यू सिंग, मुजावर हनीफ, सायरा अहमद यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.